नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र पशुवैद्यकीय कमलेश हिरलाल जयस्वाल, मुक्काम पोस्ट सोनवद, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आपण हा जो प्लॉट बघत आहात हा आपण अमृत पॅटर्ननुसार डेव्हलप केलेला आहे. तर आपल्याकडे शेतकरी आलेले आहेत, आपण थोडं त्यांच्या मनावर जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, थोडा आपला परिचय द्या.
मी अनिकेत विष्णू बोरसे, राहणार विटई, जिल्हा धुळे.
अच्छा.
आम्ही खास धुळे जिल्ह्याहून ही अमृत पॅटर्न तूर लागवड बघण्यासाठी आलेलो होतो. तर आम्ही आजपर्यंत शेतीमध्ये अशी ही उन्नती करू शकता बुवा हे बघितलंच नाही. अशी तूर, अशी कापूस अमृत पॅटर्ननेच शक्य होऊ शकतं हे इथं येऊन आम्हाला अ, डोळ्यांना दिसलं. एक एवढ्या वर्षाचा अनुभवामध्ये कधीच अशी तूर आम्ही पाहिलेली नाही आहे.
बरं दादा, अं, हे दहा फुटाचे जे अंतर आहे लाईन टू लाईन, तर तुम्हाला वाटतं की शक्य होऊ शकतं का बुवा असं मॅच करणं पारंपरिक पद्धतीमध्ये?
माझ्या अनुभवानुसार तर पारंपरिक पद्धतीमध्ये असं कधीच शक्य नाही, हे फक्त अमृत पॅटर्ननेच शक्य होऊ शकतं.
बरोबर आहे, कारण अ, याचे जे जनक आहेत श्री देशमुख काकासाहेब आणि श्री दिनेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखालीच आज पूर्ण हा आपण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आणि जास्त काही खर्च नाही आहे. आपण याला फक्त दोन छाटण्या केलेल्या आहेत आणि दोन डोस दिलेले आहेत आणि तीन चार चार एकदम साध्या स्प्रेइंग घेतलेले आहेत.
बरोबर.
तर अ, आपलं थोडा परिचय देता का?
हो, श्री विष्णू दागा बोरसे, राहणार विटाई, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी एकदम म्हणजे आजपर्यंत मी शेती करून ही माझी पन्नासची वय झालेली आहे, पण असा काही मी अजूनपर्यंत अमृत पॅटर्न पद्धतीने असा प्लॉट बघितला आहे तुरीच्या. याच्या पुढे ते काही मी पारंपरिक पा पद्धतीने बघितला नाही आहे.
बरं बरं.
आणि स्पेशल मी अमृत पॅटर्न पद्धतीने आम्ही धुळ्याहून इ- इथे आलो बघायला आणि बघून खूप आम्हाला आनंद वाटला बाबा आणि उजी इच्छुक वाटलो ते येता पुढच्या सालीसुद्धा बाबा आपण हे अमृत पॅटर्न पद्धतीने करावं बाबा.
ब बरं, आपल्याला काय इच्छा आहे बरं अमृत पॅटर्न आपण कोणतं कोणतं पीक घ्यायला पाहिजे?
आम
आपल्या विषयानुसार अमृत पॅटर्नने तर सर्वच पीक व्यवस्थित येतात. ते आपल्या डोळ्याला बघितलंय. आपण कापसाचे देखील पीक बघितलं होतं, तुरीचं देखील बघितलंय. तुरीचं जरी घेतलं तरी आपल्याला विक्रमी उत्पादन अमृत पॅटर्न पद्धतीने येणारच आहे.
अच्छा अच्छा.
कापसाचं जरी घेतलं तरी अमृत पॅटर्न पद्धतीने विक्रमी उत्पादन येणारच आहे.
मी ह्या प्लॉटमध्ये मागच्या वर्षी अ, सात सात बाय सव्वावरती एकरी दहा क्वि माझं पहिलं वर्ष होतं, एकरी मी दहा क्विंटल घेतलेलं आहे दिनेशदादांच्या मार्गदर्शनाखाली. आणि कापूस माझी जमीन काळी असल्यामुळे अ, या शेतामध्ये एका झाडाला अडीचशे बोंड होते आणि दीडशे प्लस फुलपाती होते. सारी ते तुवर घेतो आणि त्याच्या आंतरपीकमध्ये आपण ते सोयाबीन घेतो. तर अ, सोयाबीन आपल्याला अ, बिघ्याला पाच किलो बियाणं लागलेलं आहे आंतरपीकमध्ये आणि एका बिघ्याला पाच किलो सोयाबीनला आपल्याला तीन क्विंटल सोयाबीन निघालेलं आहे, ते पण पूर्ण अमृत पॅटर्ननुसार. ओके, धन्यवाद दादा तुम्ही आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.